काल आपण मुंबई येथे एक आंदोलन केलंय, तुम्हाला बऱ्यापैकी सर्वांना माहिती असेल की आपण मुंबईला आंदोलन केलेलं होतं. त्या आंदोलनामध्ये बऱ्यापैकी त्यांनी दडपशाही केलेली. आपण संवैधानिकरित्या आंदोलन करायला निघलो होतो. आपण काही डाकू नव्हतो, चोर नव्हतो का बॉम्ब घेऊन गेलो नव्हतो. आपण मागत काय होतो त्यांना? आपण त्यांना मागत होतो की शेतकऱ्याला जे तुम्ही निवडणुकीच्या काळात बोललात, निवडणुकीच्या काळात तुम्ही सांगितलं शेतकऱ्यांना सातबारा आपलं सरकार आल्यावर कर्जमुक्त करतोय, सोयाबीनला दर देऊ, कापसाला दर देऊ, ह्या साऱ्या गोष्टी बोलणारे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. मला तुम्हाला फडणवीस साहेबांना विचारायचे साहेब तुम्हाला की साहेब आता आमचं काय चुकलं होतं, आम्ही तुमच्या दारात मागायला आलो तर तुम्ही नेमकी दडपशाही कशासाठी कशासाठी गुन्हे दाखल करायचे, केसेस करायच्या, हे करायच्या, म्हणजे तुमच्या विरोधात कोणी बोलायचंच नाही हे तुम्ही ठरवून आलेत काय? शेतकऱ्याचा प्रत्येकाचा आवाज दाबायचं काम तुम्ही ठरवून घेतलाय का की शेतकऱ्याचा आवाज दाबायचा म्हणून? म्हणजे तुम्ही नेमकं ठरवलंय काय की शेतकऱ्याला कुठेच बोलू द्यायचं नाही, शेतकऱ्याच्या प्रतिनिधीला बोलू द्यायचं नाहीये? अरे आमच्या मतावर तुम्ही सत्तेत आलेला आहेत फडणवीस साहेब. सर्वांनी मतं तुम्हाला सोयाबीन सातबारा कर्जमुक्त करतो म्हणून दिले होते, सोयाबीनचा दर भाव फरक तुम्ही काय काय बोलले होते आणि आता तुम्ही त्यावर पलटूनही पाहायला तयार नाही. पैसे नाही म्हणता बजेटमध्ये. अरे मंत्र्या संत्र्यावर खर्च जेवढा मोठा आहे तुमच्या मुंबईमध्ये, हजारो कोटी रुपये तर मंत्र्याच्या सेक्युरिटीवर खर्च आहे राजो. सेक्युरिटी काढली तर शेतकऱ्याची कर्जमाफी होते, एवढा मोठा तुमचा सेक्युरिटीवरचा खर्च आहे मंत्र्याच्या. मग याच्यात कुठे कपात करायची नाही, फक्त शेतकऱ्याचा प्रश्न आला की मात्र शंभर टक्के कपात करायची. आम्हाला तुमचा डाव कळालेला आहे. आमच्या शेतकऱ्याचा सातबारा कर्जमुक्त करणं हे तुमचं कर्तव्य आहे. मार्च महिन्यात शेतकऱ्याला बँका त्रास द्यायला लागल्या, सोयाबीनची खरेदी नाहीये, भाव नाहीये, या साऱ्या गोष्टी. अरे आमचा बाप काय अपेक्षा नव्हता, पाच हजार रुपयांना सोयाबीन विकल्या गेली असती, सहा हजारांना जर सोयाबीन विकल्या गेली असती तर आमच्या बापांना हशी खुशी सहा हजारांना सोयाबीन दिली दिली असती. हीच आमच्या शेतकरी मायबापाची अपेक्षा होती भावांनो. या साऱ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला आम्हाला कळालं पाहिजे, म्हणून आपण खऱ्या अर्थानं आज LIVE आलो. आपल्याला त्याचं दुःख नाहीये, मुंबईमध्ये गुन्हे दाखल त्याने असे हजार गुन्हे दाखल केले तरी काय आपण कोणाच्या बापाला भेणार नाहीये. करू देत किती करायचे ते गुन्हे दाखल, काय व्हायचं ते होऊ देत, त्यांना किती गुन्हे दाखल करायचे ते. हे कितीही हजारो गुन्हे दाखल झाले तरी आपण काय कोणाच्या बापाला भेणार नाहीये, त्याचं काय आपण ताण घेणार नाहीये. त्यांना काय करायचं करू द्या, आपण आंदोलन करत राहणार आहोत. माझ्या शेतकऱ्याला सुद्धा सांगणे, आपण खऱ्या अर्थानं ज्या प्रश्नावरती LIVE आलोय भावांनो, तो खरा मुद्दा आहे आपला कर्जमुक्त सातबारा. अरे पैसेच किती आहेत आमचे, चौतीस हजार कोटी रुपये. याच्या मागं पुढे रक्कम होईल थोडीफार, एवढीच अख्ख्या महाराष्ट्राचा सातबारा कोरा होतो. परंतु यांची देण्याची मानसिकता नाही. ही देण्याची मानसिकता सरकारनं तयार केली पाहिजे.
यासाठी खऱ्या अर्थानं आपण सरकार विरोधात काल भांडलोय. बजेट सादर झालं, बजेटमध्ये शेतकऱ्याला काहीच नाही, खुळखुळाट आहे. म्हणजे शेतकरी आला की तुमच्या बजेटमध्ये पैसे नसतात. मोठे मोठे रस्ते करायला पैसे तुमच्याकडे, त्याचं व्याज भरायला पैसे सरकारकडं, त्याच्यातून पैसे कमवायला सरकारकडे पैसे येतात, फक्त शेतकऱ्याला द्यायला पैसे नाही येत, शेतकऱ्याचंच अनुदान द्यायला पैसे नाहीत, शेतकऱ्याचे पीक विम्याचे पैसे द्यायला शेतकरी सरकारजवळ पैसे नाही येत. फक्त शेतकरी हा नाव आलं की तुम्हाला माहिती आहे यायचं मतदान घ्यायचं, यांना द्यायचं काहीच नाही. ही परिस्थिती तुम्ही ठरवून बसलात काय? तर हे तुमचं तुम्ही गलत फहमीत आहात साहेब, तुम्ही हे विचार करा. आम्ही आज तुम्हाला एक गोष्ट अशी दाखवतोय, सन्मान्य फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहात आपण, आणि आपण आमच्या जिल्ह्या वाशिम जिल्ह्यामध्ये एक सभा घेतली होती. तो व्हिडिओ सुद्धा आज तुम्हाला आठवण करून देण्यासाठी मी तुम्हाला तो व्हिडिओ सुद्धा इथं दाखवणार आहे की शेतकऱ्याच्या सातबारावर तुम्हीच बोलला होता. त्या वाशिम जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही सभा घेतली तेव्हा तुम्ही भर सभेत सांगितलं होतं साहेब की सरकार आल्यावर काय आपण करणार आहोत. ते सुद्धा व्हिडिओ मी तुमच्या सर्वांना दाखवतो. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा कमी ऐकू येईल, आवाज कमी असल्यामुळं, परंतु तुम्हाला शंभर टक्के ऐकू येईल. आपण प्रयत्न करूया. हा तो व्हिडिओ आहे,
आणि एवढंच नाही, आता तर तुमच्या आशीर्वादानं सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे,
हा तो व्हिडिओ आहे जो वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा येथे सभा घेतली होती सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना आत्ताच्या. अहो साहेब, तुम्ही तेव्हा सांगितलं होतं आमच्या बापाचा सातबारा कोरा करतोय, शेतकऱ्याचं सरकार आहे. आता शेतकऱ्यावर दडपशाही चालू आहे. आम्ही काल मुंबईत आलो, तुम्ही आम्हाला दडपून टाकण्यासाठी पुरी ताकद लावली का? का तर तुम्हाला माहिती होतं की शेतकरी या लागलेत, शेतकरी मागणार काय आहेत हेही तुम्हाला माहिती आहे. आणि तुमचा एकमेव ध्येय आहे की शेतकऱ्याला काहीही द्यायचं नाही, पाच वर्ष झुलवत बसायचंय. हीच पद्धत तुम्ही सोयाबीन सोबत केली. आमच्या काय वाईट केलं सोयाबीन सोबत? आणि आमच्या शेतकऱ्याचे कर्जमाफीचे पैसे तुम्हाला द्यायला हरकत काय? माझं म्हणणं आहे. नेमकं तुमचं अडलं कुठे गोड? तुम्हाला आमचे पैसे द्या वाटत नाहीत, कोट्यावधीचा मंत्र्या संत्र्यावर खर्च होतो ह्यो द्या वाटतो, करोडोचा निधी त्यांना वाटताय वाटायचा तुम्हाला, तोही तुम्हाला द्या वाटतो, परंतु तुम्हाला शेतकऱ्याचे पैसे द्या वाटत नाहीत. हे मात्र तुम्ही चुकीचं करताय साहेब. आणि यासाठी तुम्हाला आम्ही परत एकदा तो व्हिडिओ तुम्हाला सुद्धा ऐकू घालतोय आणि साहेबाला सुद्धा आठवण यावी म्हणून परत एकदा तो व्हिडिओ मी प्ले करतोय तुम्हाला ऐकू यासाठी. भावांनो, हे पुन्हा ऐका ज्यांनी ऐकलं नसेल तो. हा कारंजातला व्हिडिओ आहे भावांनो, हा व्हिडिओ नीट ऐका, कारंजातला व्हिडिओ आहे, मी बाहेरचा नाही. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा इथं सभा झाली होती तेव्हाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ नीट ऐका.
राहणारं सरकार आहे.
आणि एवढंच नाही, आता तर तुमच्या आशीर्वादानं सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे.
हा कारंजातला व्हिडिओ आहे आपल्या कर्जमाफीवर सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते. भावांनो, काय चुकीचं मागतोय आज तुम्ही मला सांगा, व्यक्त व्हा फेसबुक व्हॉट्सअपवर. काय चुकीचं मागतोय आपण यांना? काही चुकीचं मागत नाही आपण, आपण आपल्या हक्काचं मागतोय. सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबच आहेत याची तर तुम्हाला गॅरंटी आलीच असेल. आता जरी कोणाला वाटत असेल फेसबुक व्हॉट्सअपवर कमेंट करणाऱ्याला की माहे नेते हे नाही येतं आणि माझा नेता असा बोलला नाही, त्याला हा व्हिडिओ सुद्धा मी देऊ शकतो. कारण बरेच जण आगाऊपणा करत टाकत राहतात काही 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 काही, त्यांना सुद्धा हा व्हिडिओ देऊ शकतो की आमचा शेतकऱ्याला तुम्ही बोलले होते, आमच्या शेतकऱ्याचे मतं तुम्ही घेतले कर्जमाफीच्या नावावर, आमचा सातबारा कर्जमुक्त झाला पाहिजे, नाही तर आता तुम्ही एकदा गुन्हे नाही हजारदा गुन्हे दाखल करा, आम्ही थेट मुंबईवर येऊ. तुम्ही पहिल्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं आम्ही सातबारा कोरा करू, आज पहिलं बजेट व्हावं लागलं महाराष्ट्राचं, तरी सुद्धा तुम्ही सातबारा कोरा करायला तयार नाहीत, हे आम्ही कदापि सहन करून घेणार नाहीये. हजारो गुन्हे दाखल करा फडणवीस साहेब, आम्ही तुमच्या अंगावर येणार म्हणजे येणार, मग काय व्हायचं ते होऊ देत, परंतु आमच्या बापाचा सातबारा कोरा होईपर्यंत मात्र आम्ही शांत बसणार नाहीत, हे सुद्धा निश्चितपणाने सांगतो. असाच एक दुसरा व्हिडिओ आहे आपल्याकडे. हा व्हिडिओ आपल्या सोयाबीनवर आहे भावांनो. आपल्या सोयाबीनचं नेमकं जे आज घाण व्हायला लागली, आपली आपला मालाचा भाव जो पडा लागला, हा सोयाबीनचा सुद्धा असाच एक व्हिडिओ आहे. आणि हो काही मी बोलत नाहीये, हे सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री सध्याचे त्यावेळेस ते प्रचारादरम्यान येत होते आणि ही भल्ली बल मोठी वल्गना करत होते की शेतकऱ्याला हे देऊ ते देऊ, आणि आता मात्र शेतकऱ्याच्या बजेटमध्ये एकही नाव घ्यायला तयार नाही येत. तो व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला ऐकू घालणार आहे भावांनो. त्या व्हिडिओ सुद्धा सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब सोयाबीनसाठी काय म्हटले होते हे तुम्हाला ऐकू घालतो, नंतर सुरू करतो भावांनो.
आणि आता तर आपण निर्णय केला आहे, यापुढे कधीही सोयाबीनचा आणि कापसाचा भाव हमी भावापेक्षा कमी झाला तर त्यामध्ये जेवढं अंतर असेल तेवढे पैसे आपलं महायुतीचं सरकार थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहे. कुठेही शेतकऱ्याचं नुकसान आता आपण होऊ देणार नाही.
हा पुन्हा प्ले करतो, पुन्हा ऐका कायला ऐकून असेल आला तर.
आणि आता तर आपण निर्णय केला आहे, यापुढे कधीही सोयाबीनचा आणि कापसाचा भाव हमी भावापेक्षा कमी झाला तर त्यामध्ये जेवढं अंतर असेल तेवढे पैसे आपलं महायुतीचं सरकार थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहे. कुठेही शेतकऱ्याचं नुकसान आता आपण होऊ देणार नाही.
हे म्हणणारे सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत भावांनो, यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याला जर हमी भावापेक्षा कमी भावानं सोयाबीन विकल्या गेली तर ते पैसे शेतकऱ्याला आम्ही देऊ. त्या योजनेचं नाव होतं भावांतर योजना. म्हणजे ती भावांतर योजना देणार होते. ते समजा हमी भाव समजा आता पाच हजार सहा हजार रुपये हमी भाव ठरला आणि एखाद्या शेतकऱ्याचं सोयाबीन जर पाच हजारानं विकल्या गेलं तर सरकार एक हजार रुपये देणार होतं. तो म्हणजे भावांतर योजना होती. आता तर ती भावांतर योजनाच बंद आहे. ते तुम्हाला का आता काही सांगायचंच काम नाहीये. खरेदी नाफेडमधून घ्यायला लागले, नाफेडमध्ये काय हाल चालू येतं तुमचे हेही मला माहिती येतं. आणि किती टक्के लोकांची खरेदी झाली, अरे सत्तर टक्के लोक पन्नास टक्के लोकांना तर तिथं नंबर लावून अजून कॉल आले नाहीत. आणि आता तर ती पूर्ण बंद झालेली. म्हणजे ज्यांनी कॉल नंबर भर लावले होते त्यातही पन्नास टक्क्याला फोन आले नाहीत. आणि आता जे लोक तिथं होते नंबर लावून त्यांनाही कॉल नाही आणि जे घरी येतं त्यांनाही कॉल नाही, ते सुद्धा स्विच ऑफ झालेलं आहे. त्यांना कुठेही खरेदी नाही, म्हणजे हरभऱ्याचीही खरेदी नाही, सोयाबीनचीही खरेदी नाहीये आणि कापूस तर काही विषयच नाहीये ते केंद्राचा. त्यामुळे मग आपल्याला तुम्हाला आम्हाला लक्षात घेतलं पाहिजे. हे काही दामू इंगोले बोला लागला नाहीये. मी शेतकऱ्याला ज्या मायबापाला माझ्या हे स्थानिक लेवलवर तेव्हा बोललेले मुद्दे माहीत नव्हते ते जागी करण्याचं काम खऱ्या अर्थानं करतोय भावांनो. मला माहितीये अजून साडेचार वर्ष हे आपला जीव घेतील आपण जर बोललो नाही तर. अरे आजच जर बोललो नाही, आपल्याला सरळ उदाहरण माहिती, एखाद्या माणसाला जर तुम्ही धुऱ्याच्या बाजूने लई दिवस जाऊ दिलं तर तो सरळ म्हणतो ह्यो महारस्ता होता. हे आपल्या मराठीत आपल्या शेतकऱ्याला चांगलं कळते. तसं यांना जर आपण सोडून दिलं आणि यांना जर म्हणलं आम्ही बोललोच नव्हते साहेब, तुम्ही तुम्ही कर्जमाफी म्हणलेच नव्हते, तर हे तोंडानं म्हणतील जसे आता म्हणाल तसं आम्ही कर्जमाफी म्हणलो नव्हतो. नाही तर अमित शहा साहेबासारखं म्हणतील बारा लाख रुपये देणार होते आपल्याला, येतो जुमला था. आपल्या शेतकऱ्याचा बिन जुमला जर झाला कर्जमाफीचा तर आपले लोक आत्महत्या करतील. असंही विदर्भात दर दिवसाला तीन आत्महत्या व्हायला लागल्या. ही परिस्थिती विदर्भात येऊन टेकलेली भावांनो. आज तुम्हाला सावरण्याची गरज आहे. एकटा दामू अण्णा इंगोले राजू शेट्टी साहेबासोबत जाऊन आंदोलन करण्याला जमणार नाही. ज्याला ज्याला सातबारा कोरा पाहिजे त्याला त्याला सरकारच्या विरोधात रस्त्यावर उभं राहावं लागेल. नवे नवे तर आम्ही तर खुल्लच सांगतोय, आता या वाशिम जिल्ह्यामध्ये कुठल्याही मंत्र्याने येऊन दाखवावं, त्याला आम्ही वाजवल्या बगर सोडणार नाही, हे मात्र निश्चितपणानं तुम्हाला सांगतोय भावांनो. कारण आमचा बाप वैतागलाय. मार्च महिन्यात आमच्या बापाला शंभर फोन लावतात बँकवाले, तेव्हा आमच्या बापाच्या डोळ्यातून पाणी येतंय. आणि माझी सुद्धा शेतकऱ्याला विनंती आहे, पैशासाठी आत्महत्या, पैशासाठी त्रास आणि पैशासाठी तकलीफ घेऊ नका. नसतील पैसे बँका भरायला तर अजिबात भरू नका, काहीही करू शकत नाही तर, कारण मुख्यमंत्री बोललेले आहेत. त्यामुळे तुम्ही काही एवढी चिंता करू नका की बा पैसे नाही, प्रेशर यायला लागलं, बँकेवाले त्रास द्यायला लागले. आणि याच्याही पेक्षा पलीकडे तुम्हाला कोणता जर बँकेवाला त्रास देत असेल घरी येऊन तर एकदा आमची आठवण करा, त्याला कुठे धडा शिकवायचा ते आम्हाला माहिती आहे, त्याच्या खाली किती अंधार आहे हे प्रत्येक गोष्ट आम्ही पाहून बसलेलो आहे. त्यामुळे चिंता करायची गरज नाहीये. परंतु सन्मान्य मुख्यमंत्र्याला हे कळालं पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेबाला हे लक्षात आलं पाहिजे. म्हणून आपण तिथं काल अधिवेशनावर गेलतो, सन्माननीय राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आपण आंदोलन केलं, पण त्यांनी ते दाबून टाकण्याचा पूर्ण प्रयत्न केला. भावांनो, पूर्ण आंदोलन दाबलं, याच मुद्द्यावर आपण ते आंदोलन केलंय. आता मला तुम्हाला विचारायचंय, काय चुकीचं आहे? शेतकऱ्याला कर्जमुक्त करतो हे सांगणारे तुम्ही आणि ती बाजू पलटवणारे तुम्ही, हे कसं शक्य आहे? अरे जी बाजू तुम्ही मांडलेली आहे त्या बाजूशी तुम्हाला बोलावं लागल. आमच्या बापाचा बजेटमध्ये सातबारा कोरा व्हायला पाहिजे होता, तुम्ही नैराश्य दहा तारखेला केलं म्हणून आम्हाला अकरा तारखेला तिथे यायचं काम पडलं. तुम्ही दहाच तारखेला जर जाहीर केलं असतं की तुमच्या बापाचा शेतकऱ्याचा सातबारा कोरा करतो तर आम्हाला हे करण्याचं काम पडलं नसतं. आणि तुमच्या साऱ्याला सांगतो, हे सारं का करतोय आपण, तर त्यांना आठवण असली पाहिजे. ही आठवण का असली पाहिजे? कधी कधी माणूस विसरून जातो की बाबा आपण हे बोललोच नव्हतो, निवडणुकीचा काळ होता, आम्ही गडबडीत बोललो होतो, म्हणून आपण हे सर्व व्हिडिओ सेव्ह ठेवले. आणि आता जर त्याच्या बुद्धीला बी आठवत नसल सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबाच्या, तर त्याला बदामीचा शिरा खायला बदाम पाठवू. साहेब बदाम खा, आम्ही देतो बदामी तुम्हाला पाकिट, पण किमान आमच्या बापाचा सातबारा कोरा करा. तुम्ही बदाम खा, आम्ही तुम्हाला बदाम पाठवतोय. आणि लवकरच बदाम यांना पाठवणारे आपण मुख्यमंत्र्याला की आमची बदाम खा, पण तुमच्या डोसक्यात जरा स्मरण करा साहेब मुख्यमंत्री महोदय, आमची हात जोडून विनंती आहे, तुम्हाला स्मरण व्हावं आणि आमच्या शेतकऱ्याला सातबारा कोरा व्हावा की खरंच मी बोललो होतो आणि हे मी करून देतो, हे तुम्हाला बोलावं लागल साहेब. तुम्ही आमच्या वचनापासून पलटू शकत नाहीत हे मात्र नक्की.